मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील हे जगातील सर्वात मोठे नेते झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही कितीही विरोध करा, मान्य करा किंवा नका करू, परंतु हे एक निर्विवाद सत्य आहे आणि केवळ मराठा समाजच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाज, मुस्लिम समाज, सर्व 18 पगड जाती मनोजदादा जरांगे पाटील यांचं नेतृत्व स्वीकारत आहेत. काही जे प्रस्थापित राजकारणी आहेत, प्रस्थापित राजकीय घराणे आहेत, यांच्यासाठी हे अडचणीचं होऊ शकतं, यांना ही फार मोठी अडचण वाटू शकते आणि त्यामुळेच आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये षडयंत्र सुरू आहे. यामुळेच महाराष्ट्रात खास करून मराठवाड्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये अभियान राबवण्यात येत आहे. काही लोकांनी असं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता की मनोजदादा जरांगे पाटील हे केवळ मराठवाड्यापुरते मर्यादित आहेत, परंतु आता त्यांना पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यापेक्षाही जास्त जो प्रतिसाद भेटत आहे त्यावरून मात्र असं नॅरेटिव्ह सेट करणाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मित्रांनो, अखंड मराठा समाज, अखंड बहुजन समाज, अखंड 18 पगड जाती, अखंड मुस्लिम समाज संपूर्ण महाराष्ट्रातील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा राहणार आहे. आणि मित्रांनो, विरोध करणाऱ्यांसाठी दोन शब्द मी शेवटी सांगणार आहे जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्याच्या अगोदर काल बीडमध्ये जे घडलं ते ऐका. बीडमध्ये राज ठाकरे आले आणि राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने विरोध केला, त्यांच्या गाडीवर सुपाऱ्या वगैरे फेकल्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये, मनसेमध्ये आणि शिवसेनेमध्ये भांडण झालं, बाचाबाची झाली. परंतु मित्रांनो, यामध्ये दोन्ही गटामध्ये काही मराठा समाजाचे जरी कार्यकर्ते असले तरी प्रत्यक्ष मराठा समाजाचा यामध्ये कसलाही रोल नाही हे महाराष्ट्राने लक्षात घ्यावं. जो अखंड मराठा समाज आहे तो केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे. या मराठा समाजातील काही लोकांनी पक्षामध्ये काम करू नये अशी मराठा समाजाची भूमिका नाही. त्यांनी आपापल्या पक्षामध्ये काम करावं, परंतु हे काम करताना समाजाचं लेबल वापरून आंदोलन करू नये. आणि जो खरा मराठा समाज आहे, जो गावगाड्यामध्ये राहणारा मराठा समाज आहे, जो एकदम रांगडा शेतकरी, कष्टकरी, वेळ प्रसंगी बिबट्याला सुद्धा भेट झाल्यानंतर चितपट करणारा जो मराठा समाज आहे तो मराठा समाज असल्या सेळपटाला कधीही नेता मानत नाही. मित्रांनो, शिळी हा कधीही वाघांचा नेता असू शकत नाही.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी याबद्दल अत्यंत स्पष्ट शब्दामध्ये त्या काळामध्ये सांगून ठेवलेलं आहे. त्या काळामध्ये अस्पृश्यांचा नेता म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची घोषणा स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केली होती. कारण ज्याचं जळतं त्याला कळतं. त्या पद्धतीने मित्रांनो, राज ठाकरेचा आणि मराठ्यांचा काहीही संबंध नाही. ज्याला भुईमुगाला कुठं शेंगा येतात, दारे कसे धरायचे, आऊत कसं धरायचं, तिपण कशी लावायची, या गोष्टीचं कसलंही ज्ञान नाही. ज्याचं संपूर्ण आयुष्य आयुष आरामामध्ये गेलेलं आहे, तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन ज्याचा जन्म झालेला आहे आणि ज्याला फिरण्यासाठी स्पेशल करोडो रुपयांची AC car लागते, त्या माणसाला शेतकऱ्यांचं, कुणब्यांचं, 18 पगड जातीचं दुःख कधीही समजणार नाही आणि असा माणूस तुमचा नेता कधीही होऊ शकत नाही. ही शिवराय फुले शाहू आंबेडकर यांची थेरी आहे. ही थेरी मी काय पहिल्यांदा माझ्या मनाने मांडत नाही, ही थेरी वारकरी साधू संतांची आहे. मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरेंना आपण नेता म्हणून का स्वीकारलं? कारण प्रबोधनकार ठाकरेंना ती जाणीव होती. त्या जाणीवेतून, त्या अनुभवातून गेलेले प्रबोधनकार ठाकरे होते. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये संतांचे ते आप्त नव्हती संत. एखादा व्यक्ती संत झाला म्हणजे त्याचे नातेवाईक, त्याचे वंशज सुद्धा संत होतील असं काही नसतं. अगदी त्याच पद्धतीने राज ठाकरे जरी प्रबोधनकार ठाकरेंचे नातू असले तरी सुद्धा प्रबोधनकार ठाकरेंचा आणि राज ठाकरेचा काहीही संबंध नाही. कधी मराठी कधी हिंदू यामध्ये याचा गोंधळ उडालेला आहे. कसलीही दशा आणि दिशा नसलेला राज ठाकरे, त्यामुळेच मान्य prakash ambedkar साहेबांनी याला जेलमध्ये टाका असं म्हटलेलं आहे. एकीकडे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. ही विश्वव्यापक संकल्पना घेऊन चालणारा वारकरी संप्रदाय आणि हा भारतामध्येच प्रांताच्या नावावर भेद करणारा माणूस. मित्रांनो, अनेक मराठी माणसे दिल्लीमध्ये राहतात, बिहारमध्ये राहतात, यूपीमध्ये राहतात, पंजाबमध्ये राहतात, राजस्थानमध्ये राहतात. संपूर्ण भारत देश हा अखंड भारतीयांची भूमी आहे आणि संविधानानुसार कोणालाही कोठेही राहण्याचा अधिकार आहे. स्वतःच्या राजकीय मतलबासाठी मध्यंतरी ही भूमिका सोडून स्वतःला हिंदू जननायक लावून घेतलं, परंतु वास्तविक याला हिंदूंचं सुद्धा काहीही देणं घेणं नाही.
असा माणूस मराठ्यांचा कधीही नेता होऊ शकत नाही. जे कोणी त्यांचे कार्यकर्ते असतील त्यांना शुभेच्छा, परंतु जो अस्सल मराठा आहे तो असल्या सेळपटाला कधीही नेता मानणार नाही. आणि मित्रांनो, बीडमध्ये त्याला विरोध करणारे कार्यकर्ते हे उद्धव ठाकरे गटाचे होते आणि मित्रांनो, त्यांचा आणि मराठ्यांचा सुद्धा काहीही संबंध नाही, ही लक्षात घ्या. मित्रांनो, आजचा आपला जो मेन विषय होता की मनोजदादा जरांगे पाटील हे आता जगातील सर्वात मोठे नेते झालेले आहेत आणि अशा वेळी आपली जिम्मेदारी वाढलेली आहे, प्रत्येकाची जिम्मेदारी वाढलेली आहे. आतापर्यंत आपल्यातील लाखो जणांनी, करोडो जणांनी कसलाही फायदा न होता काही देणं घेणं नसताना सुद्धा या नेत्यांचा प्रचार आणि प्रसार केला, या नेत्यांना डोक्यावर घेतलं, या नेत्यांनी आपल्या डोक्यावर मुतलं तरीसुद्धा आपण ते सहन केलं, तरीसुद्धा त्यांना दादा मामा कायनू बायनू म्हणत राहिलोत. परंतु मित्रांनो, आता या नेत्यांना डोक्यावरून उतरवण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठी आता निमित्त ठरलेले आहेत मनोजदादा जरांगे पाटील. त्यांचा खूप मोठा संघर्ष याच्या पाठीमागे आहे, खूप मोठा त्याग याच्या पाठीमागे आहे. अगदी जरांगे पाटील यांचे गुरु प्रेममूर्ती शिवाजी महाराजांनी म्हटल्याप्रमाणे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विती परोपकारे, आजच्या काळातील ते साधू आहेत, संत आहेत. अशा साधू माणसाच्या, संत माणसाच्या पाठीमागं जर उभा नाही राहायचं तर मग कोणाच्या मागं राहायचं, याचा विचार समाजातील प्रत्येक घटकाने करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे ज्या लोकांना वाटतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढा प्रतिसाद कसं काय, कारण लोक आता दूधखुळे नाहीत. या आजच्या जगामध्ये निस्वार्थी माणूस औषधाला सुद्धा पाहायला भेटत नाही आणि अशा या काळामध्ये, अशा या कलियुगामध्ये, ऐसे कलियुगाची यामुळे झाले धर्माचे वाटोळे, हे जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, अशा कलियुगामध्ये असा संत जन्माला येणं मित्रांनो ही भाग्याची गोष्ट आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीमागं उभा राहणं गरजेचं आहे. अखंड महाराष्ट्राने त्यांच्या पाठीमागं उभा राहणं गरजेचं आहे, हे मी नमूद करतो. आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.